अनेक दिवसांपासून लक्ष लागून राहिलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचे अखेर बिगुल वाजल्यानं पन्हाळगडावरील नगर परिषदेच्या निवडणुकीच्या चर्चांना उधाण आलंय. नऊ वर्षानंतर निवडणुका होत असल्यानं इच्छुकांची भाऊगर्दी झाली आहे. त्यामुळे कुणाला थांबवायचं आणि कुणाला मैदानात उतरवायचं हा मोठा प्रश्न नेत्यांच्या समोर उभा राहणार आहे. पन्हाळा नगर परिषदेची नऊ वर्षानंतर निवडणूक होत असल्यानं इच्छुकांची भाऊगर्दी झाली आहे. जनसुराज्य शक्ती पक्षानं जोरदार मोर्चे बांधणी सुरू केली आहे. याउलट विरोधात असणाऱ्या मोकाशी गट आणि भोसले गटाकडून निवडणुकांचा अंदाज घेत चर्चा सुरू असल्यानं स्थानिक गटांच्या भूमिकेकडे सर्वांचं लक्ष लागलंय. पन्हाळा नगर परिषदेवर मागील तीन निवडणुका जनसुराज्य शक्ती पक्षाचं वर्चस्व आहे. मागच्या निवडणुकीचा बोध घेऊन मोकाशी आणि भोसले गट एकत्र येऊन जनसुराज्याच्या विरोधात मोट बांधणार का याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलंय. तर जनसुराज्यकडून विरोधी गटांना घेऊन बिनविरोधाच्या दिशेनं देखील वारं वाहू लागल्याची चर्चा पन्हाळा गडावर सुरू आहे. असं असलं तरी नगराध्यक्षपद हे सर्वसाधारण महिलेसाठी आरक्षित झाल्यानं आणि अनेकांनी निवडणुकीच्या बोहल्यावर चढण्याची केलेली तयारी यामुळं इच्छुकांची संख्या मोठी असल्यानं बिनविरोधाची आशा धूसर आहे. नगराध्यक्ष पदासाठी सर्वसाधारण महिला आरक्षण पडल्यामुळं महिलांमध्ये चुरस वाढली आहे. राज्यात सर्वात कमी लोकसंख्या असलेल्या पन्हाळा नगर परिषदेची मतदारसंख्या दोन हजार नऊशे त्र्याण्णव आहे. सध्या तरी जनसुराज्य शक्ती पक्षानं निवडणुकीची तयारी सुरू केली आहे. त्यात पन्हाळ्याचा जागतिक वारसा स्थळात झालेला समावेश, शिवस्मारकाचं रखडलेलं काम हा मुद्दा निवडणुकीत गाजणार आहे. त्यात मागील निवडणुकीची चूक सुधारत मोकाशी आणि भोसले गटानं एकत्र येत मोट बांधली तर निश्चितच ही निवडणूक जनसुराज्याला सोपी नाही.